राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
त्यामुळे अपघात गंभीर आहे. ती गाडी वळवली आणि लगेच एकाच मिनिटात तीसच सेकंदात पुन्हा दुसरा फोन आला माझ्या पी एसचा मला की अपघात झालेला आहे, तो विमानाचा आहे आणि खूप गंभीर आहे. सरळ विमानच ब्लास्ट झालं. मी डी जींना फोन लावला, बारामती एस पी त्यांना मी फोन लावला, त्यांनी कन्फर्म केलं की खूप मोठा अपघात झाला, विमान पूर्ण क्रॅश झालं आणि सहा जण गेल्याची मला प्रथमदर्शनी बातमी त्या ठिकाणी आली. नंतर ते पाच झाले. तशीच गाडी वळून डायरेक्ट सी एम साहेबांच्या घरी गेलो. सी एम साहेब एक ते त्या ठिकाणी डोक्याला हात लावून बसले होते. त्यांच्याशी मी बोललो, असं बोलणं झालं. खरं म्हणजे विश्वासच बसला सुरुवातीला. किती वेळपर्यंत मला असं वाटायचं की आता कुठेतरी झोपेत उठेल, कारण मी सकाळीच आठ वाजता निघालो होतो तिकडे, साडेआठ नऊची वेळ असेल कधी मी तिकडे निघालेलो. आणि मला वाटतं कुठेतरी आता झोपेत उठवेल आणि आपलं स्वप्न असेल असंच मग शेवटपर्यंत होत होतं. पण दुर्दैवाने काळाने घाला घातला आणि आता आपल्या दुनिया निघून गेले. दादांच्या बाबतीत अनेक गोष्टी मला सांगता येतील. मला पत्रकार विचारतात तुमच्या काही आठवणी, तुमच्या काय, तर त्या अनेक आहेत, अनेक आहेत. म्हणजे पस्तीस वर्ष झाले दादाचा माझा सहभाग, आमच्या सहवासाला पस्तीस वर्ष पूर्ण झालेत. दादा मला एकटं माझे होते, नव्वद पासून ते होते, पंच्याण्णव पासून मी सतत सात वेळा त्या ठिकाणी निवडून गेलो. पण खरं एक दिलदार मित्र, एक दिलदार नेता, रोखठोक बोलणारा, वेळेचं बंधन पाळणारा, एक मिनिटे कधी न चुकवणारा असा एक आमचा नेता राज्याने खरं गमावलेला आहे. आपण सर्वांनी गमावलेला आहे, पवार कुटुंबियांनी गमावलेला आहे. आमचं सुरुवातीच्या काळात पंच्याण्णव ते नव्याण्णवला आपलं सरकार होतं. नंतर दोन हजार नंतर सरकार पुन्हा बदललं आणि त्यात आपले सगळे या संजय निराधार योजना ज्या आहेत त्या योजनेचा अध्यक्ष म्हणून आपल्याकरता मी आमदारांना दिलेलो होतो की त्या ठिकाणचे आमदार बघतील. सरकार बदललं आणि दादाने निर्णय केला की नाही, ते पालकमंत्री बघतील. पण पालकमंत्री आपले होते, काँग्रेस राष्ट्रवादीचे, सरकार बदललेलं होतं आणि मग आमचं खूपच वाद झाले. मी म्हटलं आमदाराचा अधिकार आहे, त्यावेळेला अध्यक्ष त्या समितीचे आमदार असायचे. त्यावर खूप वाद झाला. विधानसभा सुरू झाली तर त्यात तो निर्णय घेतला आणि मग आम्ही फार एकदमच पेटलो की असं चालणार नाही, आमदारांना काही अधिकार आहेत की नाही. आणि म्हणून मग खूप खडाजंगी झाली, सभागृह तीन चार वेळा रद्द झालं.
आणि त्यानंतर पुन्हा सभागृह सुरू झालं आणि त्या दिवशी बजेट होता. मी म्हटलं दादा आम्ही तुम्हाला बजेट मांडू देणार नाही. कसे मांडणार मी बघतो. मी म्हटलं नाही मांडू देणार. आणि त्यानंतर मग त्यांनी भाषणाला सुरुवात केली. मी दादांच्या समोर एक पोस्टर घेतलं, सगळ्या पार्टी सांगितलं की जाऊ दे सगळं मांडू द्या आता. मी म्हटलं नाही होणार असं. आणि ते पोस्टर घेऊन मी त्यांच्यासमोर उभा राहून गेलो आणि टी व्हीवर दिसत सगळं महाराष्ट्र बघत होता. आणि मी त्यावेळेला ते पोस्टर घेऊन त्यांच्यासमोर बसून उभा राहून गेलो त्या संदर्भातल्या घोषणांचं. आणि दादांना कुठे मी दिसू दिलं नाही त्या भाषणामध्ये. खूप वाद झाले. तर म्हणजे मला काही हरकत नाही सांगायला, खडसे साहेब त्यावेळेला होते, ते आमचे नेतेच होते. आणि मग त्यांनी मला खूप चिडले ते माझ्यावर, बैस खाली म्हणून. म्हटलं अजिबात बोलायचं नाही माझ्याशी, तुम्ही अजिबात बोलायचं नाही म्हटलं माझ्याशी. मी सगळ्यांवर चिडलो. मी म्हटलं मी कुणाचं ऐकणार नाही, मुंडे साहेबांचं मी ऐकलं नाही. आणि ते बोर्ड घेऊन पूर्ण वेळ त्याच्यासमोर उभा राहिलो, मी त्यांना टी व्ही दिसू दिलं नाही. त्यामुळे दादा एवढे चिडलेले होते माझ्यावर, पूर्ण भाषण झालं मी समोरच उभा राहिलो त्यांच्या. अगदी ते बोलताना मी दोन फुटाचं पोस्टर घेऊन त्यांच्या तोंडाकडे लावून असं मी उभा राहिलो, उलटा उभा राहिलो. त्यामुळे दादांचा माझ्यावर खूप राग होता. नंतर दादा मला म्हणले की तू आज चुकीचं केलंय, मी तुला पाहून घेईल. म्हटलं दादा काही करा, पाहून घ्या म्हटलं. दादा म्हणे तुला पाच वर्ष एक रुपयासुद्धा देणार नाही म्हणे. अगदी मी सांगायला हरकत नाही, दादा माझ्यावर इतके चिडले की मी पाच वर्ष तुला एक दमडी सुद्धा, मी फायनान्स मिनिस्टर आहे. म्हटलं दादा एक रुपया नाही, तुम्ही आठाणे देऊ नका म्हटलं मला, चाराणे देऊ नका म्हटलं, मला गरज नाही म्हटलं पैशांची म्हटलं, पण मी असा अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळेलापासून दादाची बाई थोडी ठिणगी पडली. वर्ष दोन वर्ष मग आमच्यामध्ये खूप ताणतणाव होता, पण नंतर त्याचं रूपांतर मैत्रीतही झालं. खूप त्यांचे माझे चांगले संबंध, म्हणजे एक विरोधक जरी असला तरी त्याच्याबद्दल कधी त्यांनी कुठल्या शब्दामध्ये आकडतं घेतलेलं नाही. जे असेल ते असेल, जे खरं असेल ते खरं असेल. तर नेहमी म्हणायचे, तुम्ही ऐकलं असेल तर नेहमी म्हणायचे एवढं सगळं करून म्हणे तू हे मेंटेन कसं ठेवतो तब्येत, मला तुम्ही तू काय करतो रोज, कसा पळतो, काय चालतो, व्यायाम कसा करतो, वजन कसं काय उचलतो. पण आपण म्हणजे बरोबरीचे जातो. दादा काय साठ म्हणजे एक एक वर्ष दादा माझा वयाचा फरक होता, तर करतो कसं. आणि ते विधानसभेत सुद्धा सांगायचे, तुम्ही भाषणात ऐकलं असेल, गिरीश माझ्याकडे बघा, त्याच्या इकडे हात लावला म्हणजे दंडाला तर जीव घाबरतो म्हणे, असे त्याचे बायसेप आहेत, असा तो व्यायाम करतो, असे वजन उचलतो. हे दादा विधानसभेत सांगायचे, मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे आमच्या, आणि पब्लिक मिटिंगमध्ये सुद्धा सांगा, भाषणं पण ऐका तुम्ही, जाहीर भाषणं, तुम्ही गिरीश महाजन बघा आमचा कसा पैलवानी करतो, कसे त्याचे दंड आहेत. म्हणजे हे दिलदार वृत्ती लागते सांगायला, त्यालाही मनाचा मोठेपणा लागतो. अनेक असे उदाहरण आहेत, अनेक. आता परवाच <clears throat> ज्या शेवटची कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मला इतकं पिळलं, म्हणजे मी दोन मिनिट लेट गेलो, बसलो, तरी कॅबिनेट परत थांबवली, थांबा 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 मला काही बोलायचं आहे. आणि ते मग माझ्याबद्दल बोलायचं, ते काय बोलले मी सांगणार नाही खरं म्हणजे. पण त्यांनी इतकं सगळ्यांना हसवलं. नंतर तीन चार वेळा पुन्हा असा विषय निघाला, सात आठच विषय होते, पण तीन चार विषयामध्ये त्यांनी माझं नाव घेतल्याशिवाय थांबतच नव्हतं. काही झालं की गिरीश, तुम्ही कोणत्याही मंत्र्यांना विचारा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना सुद्धा विचारा, ते सांगतील की बस गिरीश महाजन आणि दादा एकदा कॅबिनेट सुरू झाली की एकमेकांना असे ओढत थोडी सगळ्याच्या टांगा ओढायच्या. आणि दादा मला सोडतच नव्हते, कुठेच कुठे सोडत नव्हते. परवा ते हिंदगी चादर तो कार्यक्रम होता नांदेडला, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी दादांनी पगडी गिगडी बांधली आणि सगळं मोठं स्टेजवर होतं. मग मी गेलो, कारण मी तीन दिवस तरी व्यवस्थितच होतो. त्यांनी मला बोलवलं, मी पगडी बांधलेली होती. त्यामुळे तुला आता एक मस्त छान दाढी लावून देतो, मस्त मिशा लावून देतो, तू पक्का सरदार, तू पूर्ण वेळ या दिवसातच राहायचं म्हणे, आता एकदम मस्त दिसतं म्हणे तू. तर त्यांनी मला दोन तीन वेळा इतक्या टोमणे त्या ठिकाणी. पण एक दिलदार मित्र गेला म्हणजे त्यांना असं कुठे त्यांच्या मनात नव्हतं की हा कुठल्या पक्षाचा, का हा असा का तो तसा. मला ते नेहमी म्हणायचे, तू सात वेळा निवडायला कसा काय येतो, मला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, सामाजिक परिस्थिती माहिती आहे, तू करतो काय, आणि त्याच्या व्यतिरिक्त तू मतदारसंघात जातही नाही इलेक्शन द्यायला, तू एवढं पूर्ण उत्तर महाराष्ट्र एकतर्फी निवडून आणतो, तू गोटेला काढून टाकलं, गोटेला काढून तू केलं कसं काय, तुला जमतं कसं काय, हे सारखे ते मला विचारायचे, सारखे माझ्या मागे लागायचे, तू कसं काय करतोय सगळं. म्हणजे मनापासून ते या सगळ्या गोष्टीची दाद द्यायचे. विशेषतः विरोधी पक्षात असलं की माणूस असं बोलत नाही, पण एकत्र असतानाही ते तीच तारीफ करायचे जे वेगळे असताना करायचे. पण एक दिलदार मित्र, शंभर आठवणी सांगता येतील मला दादांच्या, शंभर आठवणी, ते काय काय मला म्हणतोय काय काय नाही, ते टीव्हीवर पण आले, मी सगळ्या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. खूप मजा घ्यायचे माझी. मला पंकजा मुंडे, धनंजय सारखे काका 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 करायचे, मुद्दाम मला सगळे चिडवायचे. तर दादाही मला काका म्हणायला लागले होते, ओ काका. म्हटलं दादा तुम्ही कशाला काका म्हणतात. हे खूप गोष्टी आहेत अशा. पण आज खरा खूप वाईट वाटतं, इतकं दुःख मनाला होतं की काय असतं माणसाचं शेवटी. आज दादासारखा एवढा कणखर नेता, एक पोलादी मनाचा एकदम हृदयाचा हा आमचा नेता असा अचानक निघून जावा, ध्यानीमनी नसेल कधी कोणाच्या, कोणाला वाटलंही नसेल असं अचानक काही होईल. म्हणजे आदल्या दिवशी आम्ही एवढं एकमेकांना काय काय बोलत होतो आम्ही, आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी एक दहाच तासांनी बारा तासांनी असा प्रसंग यावा, खरं यावर विश्वाससुद्धा बसत नाही. पण असा आमचा एक नेता आमच्यातून गेलेला आहे. आम्ही आता तसं वेळ सोबतच होतो. अनेक वेळेला दादांकडून काही बोललं जायचं, तुमच्या प्रवक्त्याकडून काही बोललं जायचं, तर पहिला फोन मी दादांना करतो की दादा चुकीचं होतंय बरं, दादा असं बोलू नका. पण समन्वयाची भूमिका सुद्धा मी दादामध्ये, आमच्या पक्षामध्ये, शिंदे साहेबांमध्ये त्या ठिकाणी ठेवत असायचो. मी नेहमी सांगत दादा, काही झालं की पहिला फोन माझा, दादा हे चुकीचं बोललं जातंय बरं, हे बोलू नका. दादा शेवटी शेवटी जे बोलले परवा निवडणुकीमध्ये, मी लगेच दादांना फोन केला, म्हटलं दादा अजिबात नाही, म्हटलं अजिबात नाही, असं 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 बोलताच कामा नये, म्हटलं तुम्ही थोडं ठीक आहे, ते होऊन गेलं होऊन गेलं बरं. त्यांनी शेवटी सांगितलं, म्हटलं ठीक आहे, पण थोडी काळजी घ्या, आपण सगळे एकत्र आहोत, तसं करू नका. म्हणजे मी रोखठोक त्यांच्याशी सगळेच बोलायचो. <clears throat> इतके संबंध माझे त्यांचे स्नेहाचे होते. तेही अधिकाऱ्याने मला बोलायचे, कधी कधी सगळ्या या भानगडीमध्ये तिन्ही पक्षांच्या चिडायचे, पण आमच्यामध्ये दुरावा कधी निर्माण झालेला नाही. आणि अशात आमचे दादा एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, एक दिलदार, एक असा मित्र म्हणेल, एक नेता म्हणेल, तो आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याचं दुःख सगळ्या महाराष्ट्राला आहे, सर्व पवार कुटुंबियांना आहे, पण त्यावर आम्हाला सर्वांना आहे, सर्व पक्षांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून गेले दोन दिवस मी तर बारामतीमध्येच होतो. आम्ही सगळेच मंत्रिमंडळ, जवळपास अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणीच होतो. सी एम साहेबांना आम्ही परवाच राज्यपाल महोदय लगेच बारामतीला दुपारीच पोहोचलो होतो. काल अंत्यविधीसाठी सुद्धा अंत्यविधीसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सर्व हजर होतो. अख्खा महाराष्ट्र हळहळला, लाखोच्या संख्येमध्ये जनसमुदाय त्या ठिकाणी उसळलेला होता. मला वाटलं आता कंट्रोल कसा होईल, पोलीस सारखे आम्हाला सांगितलं कसं करायचं, काय करायचं, हे करायचं, ते करायचं. आम्ही पूर्ण वेळ व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतो. पण काल दादांना आपण शेवटचा निरोप दिला. एक खरंच आमचा अतिशय जवळचा मित्र म्हणेल, एक महाराष्ट्राचा एक खरा खरखर नेता, स्पष्ट वक्ता नेता, वेळेचं बंधन पाळणारा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. दुःख दुःखाच्या पलीकडचा हा विषय आहे. कुटुंबियावरही मोठं दुःख कोसळलेलं आहे. सुमित्रा वहिनी आहेत, मुलं आहेत, सगळ्यावर मोठा दुःखाचा आघात त्या ठिकाणी झालेला आहे. त्यात आपण सर्वजण सहभागी आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. पवार कुटुंबियावर जे दुःख कोसळलेलं आहे, फलसाठी परमेश्वर देव प्रभूचरणी जन्मदिन आहे. या देशात अनेक प्राणांची आहुती, आपल्या संसाराची राखी केली, घरावर तुळशीपत्र ठेवलं, अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले, त्यांना स्मरण करण्याचा आज हा दिवस आहे. आज आपण या निमित्ताने सर्वांना आदरांजली अर्पण करूया. कार्यक्रम झाल्यावर मला वाटतं आपण सगळ्यांनी उभं राहून आपण दोन मिनिटं शांतता या ठिकाणी मौन पाळणार आहोत. दादांना आपल्या श्रद्धांजली द्यायची आहे आणि हुतात्मा दिनाच्या निमित्ताने आपण सर्व हुतात्मे जे आहेत, ज्यांनी देशासाठी आपलं सर्वस्व बलिदान दिलं, सर्व प्राण दिले, त्यांच्यासुद्धा आठवण करण्याचा हा दिवस आहे. ठीक आहे, आता.
समृद्ध बनवूया.